अक्षय तृतीया सणानिमित्त सराफ बाजारात सोने खरेदी करण्यासाठी गर्दी केली होती. आज नागरिक गाडी बंगल्यासह यासह इतर वस्तू खरेदी करतात. साडेतीन मुहूर्तापैकी एक मुहूर्त असल्यामुळे नागरिक सोने चांदीची खरेदी करतात. आज सोन्याचा दर त्र्याहत्तर हजार दोनशे प्रति दहा ग्रॅम तर दागिन्यांना अडुसष्ट हजार रुपयांचा भाव आहे. या दागिन्यांवर तीन टक्के जी एस टी आहे. तसेच चांदीचा भाव पंच्याऐंशी हजार रुपये किलो आहे. लोकसभा निवडणुकीत येणाऱ्या वीस तारखेला मतदानाची टक्केवारी वाढविण्यासाठी निवडणूक अधिकारी तथा जिल्हाधिकारी अभिनव गोयल यांनी आवाहन केले आहे. त्यानुसार शहरातील आग्रा रोडवरील नाशिकर ज्वेलरी येथे होणाऱ्या ग्राहकांना येत्या वीस तारखेला लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आपण सहकुटुंब सहपरिवार मतदान करावे व जास्तीत जास्त मतदान करूया असे आवाहन संचालक अजय नाशिकर यांनी येणाऱ्या ग्राहकांना करून व्यवसायातून सामाजिक बांधिलकी या संकल्पनेतून मतदान जनजागृतीचा अभिनव उपक्रम नाशिकर परिवाराने राबविल्याने त्यांचे कौतुक होत आहे.
आज दिनांक दहा पाच दोन हजार चोवीस साडेतीन मुहूर्तातला आज अक्षय तृतीया सण. आज अक्षय तृतीया संपूर्ण भारतामध्ये, संपूर्ण महाराष्ट्रात आणि खास करून आपल्या खानदेशात अत्यंत सुंदररित्या साजरी केला जातो. अक्षय तृतीयाचा म्हणजे अक्षय, आज बरेचशी मंडळी अगोदरच ठरवून गाडी, प्लॉट, फ्लॅट, बंगला हे सर्व खरेदी करण्यासाठी छान मुहूर्त निवडतात. पण साडेतीन मुहूर्तातला एक मुहूर्त असल्यामुळे जो आज सोनं अर्धा ग्रॅम म्हणा, एक ग्रॅम म्हणा मुहूर्ताचं घेत असतात. आज खानदेशात सरी आखाजीची म्हणून मटके वगैरे भरून त्याची पूजा केली जाते आणि सुंदर खरेदी वगैरे करून सुवर्ण क्षण वेचले जातात. तर आता अक्षय तृतीयाचे अचानक थोडेसे भाव कमी जास्त वाढलेले आहेत. त्र्याहत्तर हजार दोनशे रुपये प्रति दहा ग्रॅम सोन्याचा आहे. दागिन्यांचा भाव सास सदुसष्ट हजारापर्यंत आहे. हॉलमार्क दागिने आहेत त्याच्यात आणि तीन टक्के जी एस टी वेगळा. या अक्षय तृतीयाला सर्वांच्या आनंदी मनाने खरेदीने आणि साडेतीन मुहूर्तांनी खरेदी केली जाते आणि हा सण साजरा केला जातो. विशेष म्हणजे असंच येणाऱ्या वीस मे रोजी एक छान नवीन मुहूर्त आहे. देशासाठी हा चांगला मुहूर्त आहे. मतदान आहे. या मतदानाच्या दिवशी आपण सर्व उभयतांनी अगदी सणावारासारखं पूर्ण शंभर टक्के मतदान करावे आणि आपले माननीय जिल्हाधिकारी साहेब यांनी आवाहन केलेले आहे, त्यांच्या आव्हानाला आपण छान उत्तम प्रतिसाद देऊन मतदान सुंदर आणि आनंदात पार पाडावे आणि शंभर टक्के करावे ही विनंती.